जे बदल होत आहेत आणि प्रदूषण आहे त्यामुळे अचानक लोकांना श्वासा श्वसनाचे रोग होऊ लागले. अचानकपणे त्यांचे पल्स वाढणे, कमी होणे, या अशा अनेक केसेस गेल्या अनेक दिवसामध्ये उपनगरामध्ये झालेले आहेत. खास करून कांदिवली, मालाड, गोरेगाव, दिंडोशी, जोगेश्वरी या परिसरामधून जी माहिती मला मिळाली त्यामध्ये अशा केसेस आहेत आणि आरोग्य विभागाने यावर आतापर्यंत कुठचीही कारवाई केलेली नाही. नेमकं हे कसं का होतंय, पोल्युशनमुळे होतंय का, टीबीचं प्रमाण लोकांमध्ये वाढलंय का, एमडीआर टीबी वाढलंय का, आणि टीबीसाठी जे उपचार सरकारकडनं केले जातात त्याच्यामध्ये एमडीआर टीबी जर झाला खास करून किंवा टीबीचा एक विशेष प्रकार झाला तर माझ्या माहितीप्रमाणे मेरोपेन वन जी नावाचं जे औषध आहे ते औषध महानगरपालिका किंवा सरकारी इस्पितळामध्ये उपलब्ध नाही. मग हे औषध जर तिकडे असणाऱ्या रुग्णाला द्यायचं असेल तर कोणतरी सामाजिक संस्था यांच्यामार्फत शिफारशी करून ते औषध घेतलं जातं आणि मग ते संपलं असेल तर त्या रोग्याच्या नातेवाईकाला विकत घ्यावं लागतं. एका दिवसाला तीन अशी ही इंजेक्शन्स ही या ठिकाणी घ्यावी लागतात आणि एक हजार रुपयाला हे इंजेक्शन आहे. इंजेक्शन समजा प्रायव्हेटली घेतलं, रोगी घरी असला तरी महानगरपालिकेच्या इस्पितळामध्ये किंवा आरोग्य जे केंद्र आहे तिथे देण्याची व्यवस्था नाही. या रुग्णाला प्रायव्हेटली जाऊन खाजगी इस्पितळात इंजेक्शन देण्यासाठी तीनशे रुपये दिवसाला द्यावे लागतात. ही परिस्थिती आज या टीबीच्या रुग्णांची आहे. याबाबत अनेक तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. माझ्या मतदारसंघात देखील अशी एक केस आहे ज्या मुलीला मी स्वतः त्या ठिकाणी ते इंजेक्शन पुरवलेली आहे, परंतु ती घेण्यासाठी तिला प्रायव्हेटली डिस्पेन्सरी जाते, तिकडे तीनशे रुपये डॉक्टरला द्यावे लागते. सरकारने या सगळ्या गोष्टीचा साधक बाधक विचार करून एकतर मेरोपेम नावाचं जे इंजेक्शन आहे ते महानगरपालिका, सरकारी इस्पितळ आणि आरोग्य केंद्र या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे आणि अशा रुग्णांना ही इंजेक्शन मोफत देण्यासाठी सरकारने तात्काळ पावलं उचलावी अशी आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतोय. आरोग्य विभागावरती जेव्हा निश्चित चर्चा असेल बजेटवर तेव्हा तर मी बोलेन, मुख्यमंत्र्याला याबाबतचं पत्रही देईन, परंतु याबाबत निश्चित कारवाई लवकरात लवकर करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.